प्रशासकांच्या भरोशावर चालणं हे काही लोकशाहीला अभिप्रेत नव्हतं. तथापि माननीय न्यायालयाच्या निर्णयांमुळे एक दीर्घकाळ या संस्था निर्वाचित प्रतिनिधींच्या विना होत्या. आता पुन्हा या निवडणुका होत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की या निवडणुकांमध्ये आमच्या शासनाने केलेलं काम बघता पुन्हा कौल हा आमच्या बाजूने येईल, जनता आम्हाला शहर विकासाची पुन्हा संधी देईल, हा मला विश्वास आहे.
सर, मात्र मुंबई असेल किंवा पुणे महानगरपालिका मोठी शहरं आहेत, महायुतीचं कसं जमणार आहे? म्हणजे विशेषतः मुंबईचा उल्लेख केला तर महायुती होणार आहे का?
का आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती होईल, काही ठिकाणी भाजप शिवसेना राष्ट्रवादी युती होईल, एखाद दोन ठिकाणी भाजपा राष्ट्रवादी युती देखील होताना आपल्याला पाहायला मिळेल. आता तुम्ही पुण्यामध्ये मला विचारालच म्हणून सांगतो, पुण्यामध्ये मात्र अजितदादांची आमची चर्चा झालेली आहे. आम्ही दोघेही इथले मोठे पक्ष आहोत. भाजपने 5 वर्ष चांगल्या पद्धतीनं पुण्याचा विकास केलेला आहे, त्यामुळे कदाचित पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अमोरासमोर लढताना त्या ठिकाणी पाहायला मिळतील. पण असं असलं तरीही मैत्रीपूर्ण लढत असेल, याच्यामध्ये कुठेही कटुता नसेल.
जो मुद्दा आहे त्यावरून देखील निवडणूक आयोगानं भाष्य केले की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आरक्षणाचा मुद्दा जास्त.
करेक्ट आहे. नागपूर महानगरपालिका आणि चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये आरक्षण हे 50% वर गेलेलं आहे. पण माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की यांच्या निवडणुका घ्या, फक्त जो निकाल आहे तो आमच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. आम्ही अंतिम निर्णयात जो काही निर्णय घेऊ तो या दोन महानगरपालिकांना लागू असेल.
पुण्यात शिवसेना एकत्र असेल का सोबत? पुण्यात
शिवसेना शक्यतोवर सगळीकडे आमच्या सोबत असेल.
सर, मतदार याद्यांमधला घोळ जो आहे तो महाविकास आघाडीनं वेगवेगळ्या पत्रकार परिषदा घेऊन मांडला. आज सुद्धा आदित्य ठाकरे असं म्हटले की मतदार याद्यांमधला घोळ नक्की कोण सोडवणार आहे? याद्यातला घोळ सोडवा आणि मग त्यानंतर निवडणुका घ्या. मात्र आज तर निवडणूक जाहीर झाली.
असं आहे की याद्यांमध्ये अनेक ठिकाणी घोळ आहे, तो आम्ही देखील दाखवले, पण त्याकरता निवडणुकाच घ्यायच्या नाहीत असं करता येणार नाही. गेले 20-25 वर्ष जे निवडणुका लढवत आहेत त्यांना माहिती आहे कमी अधिक प्रमाणात आपल्या याद्यांमध्ये घोळ असतोच. आता जेव्हा SIR सुरू झालाय त्यानंतर कदाचित याद्यांमधला घोळ कमी होईल. पुढच्या काळात तर माझं मत असं आहे की इलेक्शन कमिशनने आपल्या याद्या ब्लॉकचेनमध्ये टाकाव्या. त्या ब्लॉकचेन पद्धतीनं जर तयार झाल्या तर त्यातला घोळ हा नेहमी करता संपवता येईल. पण त्याकरता माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश मिळाल्यानंतरही काही ना काही कारण काढून निवडणुका पुढे.